बाप्पा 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 बाप्पा, येती केवढ्यानं गर्दी जमली बाप्पा. एवढी गर्दी पाहून माझा जीव धकर पकर धकर पकर करून राहिला. अन का हालत असा खाल्या वऱ्या खाल्या वऱ्या खाल्या वऱ्या करून राहिला बाई. अन पाय न घेतो सरम सांड्या कसा ढकलत वकलत ढकलत वकलत करून राहिला बाई. अन बाई याच्यापेक्षा तर गर्दी आमच्या गावाच्या दारूच्या भट्टीत आणि जुयाच्या अड्ड्यावर राहते बाई. अन बाई अशाच लोकांनी नाही का मग कोरोनामध्ये मोठी बोंब पसरवली बाई. कसा म्हणे तो का दारू पेल्यानं कोरोना नाही हो का बाई? म्हणून बाई जे लोक दारू पेत नव्हते तेही पेवाले लागले. आणि जे लोक दारू पेत होते ना ते तर पक्कीच पेवाले लागले बाई. अन बाई अशाच दारुड्यांची नायका आमच्या गावामध्ये भजन मंडळी आहे बाई. मी नाही का अशीच एक दिवस रस्त्याले जात होतो, तर जाता जाता बाई त्यांचा सगळा कोंगाणा ऐकलो. तर बाई कसा म्हणे तो सखाराम, रूप पाहता लसणी जाऊ दारूच्या दुकानी, सर्व सुखाचे आगार दारू मध्ये नवसागर, सर्व सुकृताची गोडी दारू पेऊ थोडी थोडी, अन तुका म्हणे बरोबरी गावरानपेक्षा देसी बरी. बाई असाच म्हणे काही. मी नाही का एक दिवस माझ्या नवऱ्याले का म्हणतो, आजी मले साडी वलावाले कमरपट्टा घेऊन द्या. तर तो हो म्हणे बाई. अन माहित तो भरम साड्या का केला, असा कमरपट्टा घेऊन दिला बाई, असा कमरपट्टा घेऊन दिला. अन बाई कसा म्हणे तो माझा नवरा, मास्तराची बायको कोण सांगा ना? मास्तरीन म्हणे बाई, कलेक्टराची बायको कलेक्टरीन म्हणे, ऑफिसराची बायको ऑफिसरीन म्हणे, अन बेवड्याची बायको कोण? बेवडीन म्हणे बाई. आता मी इले सांगू त्याले सांगू का कोणाले सांगू? तो बाई तुम्हाला सांगू का एक गोष्ट माझी, मी नाही का शाळेमध्ये शिकत होतो, तर शिकता शिकता काही अशीच पोरा पाहून लाईन मारो. तर हे गोष्ट बाई माया बाप्पाले माहीत झाली. अन माया बाप आल्यावर आले ना भशासुरालेच दिला बाई. आता पहिला पहिला लगन बाई, पहिला पहिला नवरा, आता मला मोठ्यानं खुशी होत होती बाई, मोठ्यानं खुशी होत होती. मस्त साडी लावलो, लिपस्टिक लावलं आणि झाला झट्टा मोठा तयार. तो बाई माझ्या लग्नाची अशी वरात येत होती, तर मी सोलापूर जाऊ पाहत होतो, माझा नवरा नागिनच डान्स करून राहिला. अन बाई तेथे एक गाणं बी लागला होता, सट पुनव्याची रात आता आली या वरात, धड धड काळ झाला माझ्या माईला. तो बाई तो गाणं ऐकलं ना मी माझ्या नवऱ्यावर गाणं तयार केलं. सांगू का तुले, सांगू का बाई तुले, आली दारुड्याची रात आता आली या वरात, धड धड काळ जा सळती या बाई आज नाली तो नाली तो. बाई माया नवऱ्याची माय म्हणजे नाही का माझी सासू कोशी मोने त्या दिवशी माझा पोरगा रनिंग कॉम्पिटिशन मध्ये पहिला आला म्हणे. आणि आता कशी म्हणते, झाल्या घोड्या एवढा पोरगा ना आला तो सरम साड्या मूत पिऊन. बाई कशानं कशा शिवा घ्यायला लागली. तुम्हाला सांगू का, माझ्या नाही का माय बापाले माहित झाला माझा नवरा दारू पिते म्हणून. तो बाई तेथे एक गाणा बी लागला होता, वल्या वल्या मंडपात वाजा कहा वाजेना, वल्या वल्या मंडपात वाजा कहा वाजेना. तो बाई माझी माय धरलं न माईक मोने कशी, लहानी राकोरी मोठी लाकोरी, लहानी लाकोरी मोठी लाकोरी, अन माझ्या इवयाच्या बाजूखाली पांढरी तुतारी. बाई अशीच म्हणे. आता नाही का माझा लगन गिगन झाला, माझ्या लग्नाची वरात गिरात गेली. तो बाई आता त्याचे पाहुणे नाही का, आता कोणी असल माझ्या नवऱ्याचा नाही का, कसं म्हणे आजी वहिनी एक उकाने घ्या न जी म्हणे. आता याच्या लाजासाठी घ्या नाही लागे का बाई मले एक उकान्या. तर घेतलं बाई घोमेल्यात घोमेला न घोमेल्यात बनवलं बाई चिवडा, घोमेल्यात घोमेला न घोमेल्यात बनवलं बाई चिवडा. नवरा भेटला पाहिजे म्हणून लग्न केलं ना, हा निघाला बाई पक्काच बेवडा, पक्काच बेवडा. बाई नव्याचे नऊ दिवस नाही का, तुले तर माहीतच असेल ना वाची. नव्याचे नऊ दिवस नाही का बाई मोठ्यानं साजरे गेले. अन हा आपले रंग दाखवणे सुरू केला, मोठ्यानं मारे का माझ्या माय बापाची नसली तसली शिवा घे. आता कवारी काय को म्हणतो, हा कवारी काय को धरलो ठेंगाना ना आणलो ठेचो ठेचो घरावरी. तर बाई दुसऱ्या दिवशी म्हणते कसा, माझा हातोच दुखते, माझा पायच दुखते, माझा काकोच दुखते. आता नाही पेये दारू, आता नाही पेये दारू. बाई ओ साच म्हणे, तुम्हाला सांगतो Keroda वासियांनो आणि जवान जवान पोट्यानो, दारू पिऊ नका, नाही तर तुमची ही बायको एक ना एक दिवस अशीच ठेचत आणेल. आणि तुम्हाला सांगतो मुलींनो, दोन एकर जरी शेती कमी असली तरी चालेल, पण दारुडा नवरा नको ग, दारुडा नवरा नको. धन्यवाद.
शाबास शाबास. कोण कोण सोडणार आहे आता?